माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दक्षिण तालुक्यामध्ये अनेक कामं या ठिकाणी केलेत. सोलापूरमध्ये विमानसेवा चालू केली आणि आज जी विमानसेवा चालू केली, जी उजनी ती पाईपलाईन आणलेली, जी विद्यापीठ आणली, जे रस्ते त्या ठिकाणी केले, मागच्या 10 वर्षात भाजपनी काय केलं मला सांगा. एक योजना जरी सांगितली मी चुपचाप खाली बसेल. का पाडली काडादी साहेबांची चिमणी? वैयक्तिक राजकारण. ती चिमणी पाडून काय मिळालं? दुसऱ्या दिवशी विमानसेवा सुरू झाली का? अशी एवढ्या अर्जंटली पाडली जसं काय दुसऱ्या दिवशी विमानसेवा चालू करणार होती. त्या गावांमध्ये छावणीचं रूप आलेलं की महिला बाळांना सांगत होते बाहेर पडा, आम्ही चिमणी पाडतोय. सगळी आर्मी आलेली तिकडे, पण अजूनही विमानसेवा सुरू नाहीये. मी चॅलेंज दिलेला, 6 महिने जातील आणि हे विमानसेवा सुरू नाही करणार. पंतप्रधान त्यांचा, खासदार त्यांचा, मंत्री त्यांचे, एक छोटी विमानसेवा सोलापूरला नाही देऊ शकले. निष्क्रिय खासदार. काय केलं? किती वेळा तुमच्या बाजूनी पार्लमेंटमध्ये बोलले, किती वेळा बोलले मला सांगा. आणि का हो तुमच्या अकाउंटमध्ये 15 लाख जमा झाले? झाले झाले वाटतं. तुमच्या झाले दादा, तुम्ही खूप हसता. कोणाच्या झाले सांगा 15 लाख जमा? कोणाला पीक विमा या ठिकाणी मिळालाय? मी कलेक्टरला फोन केला, सांगितलं पीक विमा, ते म्हणाले सोयाबीनचा देतोय की. मी म्हणाली आम्हाला किती वेळात काढणार अजून? सोलापूरमध्ये सोयाबीन किती उगतं कोणी?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.